आज आपण बघणार आहोत सध्या ट्रेंडिंगला असलेली FrontNeckDesign. चला बघूया. त्यासाठी काय करायचं, अगोदर अस्तरवर स्वीट हार्ट नेक गळा कट करून घ्यायचा. जर तुम्हाला स्वीट हार्ट नेक गळा कट करता येत नसेल तर त्याचा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ देखील पाहू शकता. आता नंतर काय करायचं, स्वीट हार्ट नेक गळा कट करायचा झाल्यानंतर अस्तरवर आता तो मेन फॅब्रिकवर ठेवून त्याला जसा आकार आहे सेम गळ्याचा तसे थोडं थोडा कपडा पकडून शिलाई मारायची आणि तो गळा पलटी करून घ्यायचा. पलटी करताना कट्स मारायचे, तर त्याने काय होतं, गळा प्रॉपर असा पलटी होतो. आता गळा मी पलटी करत आहे. पलटी करण्यासाठी मी प्रॉपर अस्तर अगोदर सेट करायचं, कारण वरचं अस्तर खालच्या साईडला दिसू नये, त्याच्यामुळे अस्तर सेट करून झाल्यावर काय करायचं, जसा गळ्याचा आकार आहे तसं एकदम कडक कडवून एक दाब शिलाई मारायची. दाब शिलाई मारल्याने काय होते, ब्लाऊजला फिनिशिंग एकदम सुंदर येते, त्याच्यामुळे दाब शिलाई मारत चला. आता नंतर काय करायचं, साईडचा जो एक्स्ट्राचा आपल्याला ते कपडा दिसायला बघा अस्तरपेक्षा जास्त, ते बरोबर शिलाई मारायचं आणि अस्तर बरोबर तो कपडा करून घ्यायचा. बघा शिलाई मारली आहे आणि आता हा कपडा एक्स्ट्राचा जो आहे तो कट करून टाकायचा, कारण अस्तरचा कपडा आपण जास्त घेतो म्हणजे मेन फॅब्रिकचा. आता नंतर काय करायचं, ह्याला आपल्याला बॉर्डर अटॅच करायची. आता माझ्याकडे ही एकदम लहानच होती बॉर्डर, एवढी मोठी नव्हती म्हणून मी याला कट केली नाही, पूर्ण आहे तेवढी बॉर्डर लावली. जर तुम्हाला एवढी मोठी बॉर्डर लावायची नसेल तर तुम्ही थोडी कट करू शकता, याची 1 इंच किंवा 1.5 इंचाची तुम्ही लावू शकता, पण मी एवढी पूर्णच लावणार आहे. त्याच्यामुळं काय केले, साईडला जो आपल्याला दिसायला बघा पिंक कलरचा कपडा तो फोल्ड करून टाकायचा. दोन्ही साईडचा सेम अर्धा अर्धा इंच कपडा आतमध्ये फोल्ड करायचा. बघा एका साईडचा माझा फोल्ड करून झालेला आहे कपडा, आता दुसऱ्या साईडचाही सेम देखील तसाच शिलाई मारत आहे, मी फोल्ड करत आहे. आता नंतर काय करायचं, तो गळ्याला अटॅच करायचा. गळ्याला व्यवस्थित सरळ ठेवायचं आणि जिथपर्यंत आपला पार्ट आहे ना तो प्रॉपर अशी स्ट्रेट शिलाई मारायची. प्रिन्सचा आकार आहे बघा तिथपर्यंत. मी ही नेक डिझाईन प्रिन्सेस कट ब्लाऊजला करत आहे. फ्रंटला हुक असल्यामुळे मी दोन्ही पार्ट वेगवेगळे तयार करत आहे. आता बघा मी गळा प्रॉपर सेट करत करत एक शिलाई मारत आहे, दाब शिलाई. आता बघा सेम खाली स्ट्रेट तिथपर्यंत. आता बघा माझी शिलाई मारून झाली, आता इथं रफू केले मी काढला आहे. आता सेम याच प्रकारे दुसऱ्या साईडलाही अशी शिलाई मारून घ्यायची. बघा आता मी दुसऱ्या साईडला देखील सेम या प्रकारे शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता राहिलेला जी एक्स्ट्राची बॉर्डर आहे बघा, काट म्हणा किंवा बॉर्डर म्हणा, तो कट करून टाकायचा आणि तिथंही एक शिलाई मारायची. आणि नंतर आता प्रिन्सेसचे पार्ट तुम्ही साईडला जोडू शकता. सेम अशाच प्रकारे मी दुसऱ्या साईडला देखील अशीच बॉर्डर अटॅच केली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. तुम्ही ही डिझाईन नक्की संक्रांतीच्या तुमच्या ब्लाऊजला नक्की ट्राय करा, खूप सुंदर लुक दिसतो ब्लाऊजचा. जर तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. Thanks for watching.